नमस्कार. नवरात्र चालू आहेत. नवरात्रीत 5 फळं आणली आणि त्यातलं सीताफळ खाऊन झालं आहे 3 दिवसापूर्वी. आणि आता ह्या सीताफळाच्या बिया आमचा यशराज दुधाच्या पिशव्यांमध्ये भरून त्याची रोपं तयार करणार आहे. रोपं साधारण थोडी मोठी झाली की मग आम्ही ती लावायला घेणार आहोत. कुठे कुठे लावणार?
डोंगर.
डोंगरावर. हा, मागच्या वेळेस आपण बिया काय केल्या होत्या?
डायरेक्ट डोंगरावर लावलेल्या.
हा.
आणि यावेळी जेव्हा हे मोठं झाल्यावर डोंगरावर लावायला जाऊ आम्ही, तेव्हा आम्ही पहिले लावलेल्या पण बघू.
हा, गुड बॉय. तर अशा पद्धतीने माती, थोडंसं वाळलेलं गवत आहे, आंब्याचे पेटीतून निघालेलं जपून ठेवलंय. आणि अशा पद्धतीने आमचा यशराज आता त्यात बिया पेरतोय. तुम्ही तुमच्या मुलांना सवय लावा आणि रोप कसं तयार होतं त्याचा आनंद घ्यायला सांगा. कसं वाटतं यशराज?
चांगलं.
भारी.